नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Inspires India वर. आज आपण एक खूपच चर्चेत असलेल्या भारतीय टेक कंपनीबद्दल बोलणार आहोत, आराटाई. तुम्ही अलीकडेच मेड इन इंडिया ॲप्सबद्दल बरीच चर्चा ऐकली असेल. विशेषतः झोहो नावाची भारतीय कंपनी तुम्हाला ठाऊकच असेल. हीच कंपनी घेऊन आली आहे एक जबरदस्त चॅटिंग ॲप आराटाई. आणि आजचा मुख्य प्रश्न हाच आहे, आराटाई खरंच WhatsAppला हरवू शकेल का? त्यांच्या खास वैशिष्ट्यामध्ये नक्की काय नवीन काय आहे आणि भारतीय युजर्सला कितपत स्वीकारतील? चला तर मग सुरुवात करूया. झोहो कंपनीची पार्श्वभूमी. झोहो कंपनीची स्थापना एकोणीसशे शहाण्णवमध्ये श्रीधर वेंबू यांनी केली. हेडक्वार्टर चेन्नई येथे आहे. ही एक software as a service SaaS company आहे. Zoho Mail, Zoho Writer, Zoho Sheet, Zoho Show अशी नवीन अनेक टूल्स त्यांनी तयार केली आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही कंपनी पूर्णपणे भारतीय आहे, प्रॉफिटेबल आणि बूटस्ट्रॅप्ड आहे. आराटाई म्हणजे काय? दोन हजार एकवीसमध्ये झोहोने ॲप लॉन्च केले. गेल्या काही दिवसात अचानक लोकप्रिय झाले, कारण तीन दिवसात त्यांचे शंभर पट डाउनलोड झाले आहेत. सरकारचे मंत्रीही हे ॲप वापरण्याची शिफारस करत आहेत. Basic features: text messaging, voice calls, video calls, photo, documents, video sharing, groups एक हजार मेंबरपर्यंत, स्टेटस, स्टोरेज, चॅनल्स. पण खास काय आहे? पाच अनोखे फीचर्स आहेत. पॉकेट्स, स्वतःसाठी खास प्रायव्हेट स्पेस जिथे महत्त्वाचे फोटो, डॉक्युमेंट्स, लिंक सेव्ह करून ठेवता येतात. मेन्शन व्ह्यू, WhatsApp ग्रुपमध्ये जिथे जिथे तुमचं नाव मेन्शन झाले असेल ते सर्व एकाच ठिकाणी दिसेल. वेळ वाचेल. मीटिंग इंटिग्रेशन, थेट आराटाई मीटिंग शेड्यूल व रेकॉर्ड करू शकता. वेगळा गुगल मीट किंवा झूम लागणार नाही. पाच डिव्हाइस आहेत. WhatsAppमध्ये फक्त चार डिव्हाइस, पण आराटाईमध्ये पाच, त्यात अँड्रॉइड टी व्ही एक वेगळा, असा पाच डिव्हाइस आहेत. प्रायव्हसी व data security, voice and video calls end to end encrypted आहेत, पण अजून चॅट पूर्णपणे एन्क्रिप्टेड नाहीत. हा मोठा गॅप आहे. चांगली बाब म्हणजे सर्व डे सर्व डेटा भारतामध्ये स्टोअर होतो, चेन्नई, मुंबई, दिल्ली डेटा सेंटरमध्ये. त्यामुळे परदेशी सर्व्हरवर डाटा जाणार नाही. चॅलेंजेस: नेटवर्क इफेक्ट, लोक WhatsApp सोडून आराटाईवर तेव्हाच येतील जेव्हा त्यांचे मित्र परिवार शिफ्ट होतील. एन्क्रिप्शन, लवकरात लवकर पूर्ण एंड टू एंड एन्क्रिप्शन आणणे आवश्यक आहे. स्मूथ ट्रान्सफर, WhatsAppमधील कॉन्टॅक्ट्स, चॅट सहजपणे आराटाईवर ट्रान्सफर होतील अशी सोय हवी. मोनेटायझेशन, भविष्यात जर ॲड्स आले तर लोक नाराज होऊ शकतात. WhatsApp विरुद्ध आराटाई तुलना झलक. WhatsApp user तीन अब्ज ग्लोबल, आराटाई लाखो डाउनलोड्स, वाढत्या ट्रेंडमध्ये आहे. WhatsApp सर्व मेसेज एन्क्रिप्टेड, आराटाई फक्त कॉल्स, व्हिडिओ कॉल्स एन्क्रिप्टेड आहे. WhatsApp चार डिव्हाइस, आराटाई पाच device plus Android T V. निष्कर्ष: आराटाई फक्त WhatsAppची कॉपी नाही, तर ती एक विश्वसनीय भारतीय पर्याय आहे, ज्यात काही भन्नाट फीचर्स आहेत. पण लोक खरोखर वापरतील का? WhatsAppसारखा मोठा युजर बेस कधी मिळेल का? हे येत्या काही वर्षात दिसेल. सध्या मात्र आराटाईने दाखवून दिले की भारतीय कंपनी ही जगात स्पर्धा करू शकतात. मित्रांनो, तुमचं मग काय मत आहे? तुम्ही WhatsApp सोडून आराटाई वापरायला तयार आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.